आपण पाहत आहात Action Maharashtra News.
मुंबई येथील 76 वर्षीय महिला रजनी कासकरचं अपहरण, रायगड चौक परिसरातील घटना. रायगड जिल्ह्यातील चौक येथे मुंबई येथील राहणारी 76 वर्षे असलेली वृद्ध महिला रजनी कासकर यांचे अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आले असल्याचे तिच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे. परिसरामध्ये असलेली धरणी गावातील ही घटना असून गावातील real estate agent Suresh Gharat यांनी या महिलेला मागील 7 दिवसापासून आपल्या घरात ठेवले असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. रजनी कासकर यांची कर्जत येथील एका भागामध्ये काही जमीन असून ती जमीन विकण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करीत होते. महिलेचे नातेवाईक धरणी येथे गेले असता त्यांना घरत यांच्या कुटुंबियांनी दमदाटी करण्याचा प्रयत्न देखील केला. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन पोलिसांनी सदर महिलेसह सर्वांना पोलीस चौकीत घेऊन महिलेचा जबाब घेऊन महिलेला तिच्या नातेवाईकाकडे स्वाधीन केले. या 76 वर्षीय महिलेची कर्जत परिसरात असलेली जमीन ही तिच्या एकट्याच्या नावे आहे. त्यामुळे कर्जत परिसरातील काही दलालांचा यावर डोळा असल्याची बाब समोर आली आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
संदेश प्राप्त झाला की दोन महिलांना, त्यामध्ये तिचं नाव आहे की सोनाली शंकर मोहिते वय 34 वर्ष आणि स्नेहा शंकर मोहिते वय 36 वर्ष, या दोघींना त्या ठिकाणी संशयास्पद लावायची का नाही लावायची, त्याला कन्सेंट द्यायची का नाही द्यायची, यावरूनही त्यांच्या घरामध्ये मतभेद होते. आईचं म्हणणं वेगळं होतं, दोन्ही बहिणीचं म्हणणं वेगळं होतं आणि हा सगळा त्रास एकंदरीत त्या ठिकाणी होता. अशा
भावना अनावर होतात ना अनेक लोकांच्या. तर अशा काही ठिकाणी घटना घडतात.
कसं तिकडच्या पडसाद इथे उठायला नको असा विषय आहे.
इथं होतात.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.